हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता मी चाललेली आहे वॉकिंग करायला, म्हणजे करत आहे. इकडे बघू शकता असे मस्त हेडफोन वगैरे लावून गाणे ऐकत किती चाललं तेही कळत नाही माहिती का. आणि एकदम माइंड फ्रेश राहतं. आणि घरात दिवसभर राहून राहून नाही का असं गार्डनमध्ये बघा कसलं फ्रेश वातावरण वाटतं. आणि ते दोन फ्रेंड आहेत, दररोज बसतात माहिती आहे का गप्पे मारत, छोट्यापणीचे फ्रेंड असतील बरं का. आणि मग असा मस्त मस्त व्ह्यू होता. आणि बघू शकता किती घाम येऊसपर्यंत मी वॉक करते. असा एवढा वॉक करायचा की असं घाम घाम व्हायला पाहिजे, तेव्हाच वजन कमी होतं. पण कधी होतं काय माहिती नाही. मग असा वॉक झालेला, मग घरी जात होते. आणि इथे काका आहेत, सायकलीला रोज धुतात, रोज धुतात, रोज धुतात. त्यांच्यासाठी खूप अनमोल गोष्ट असेल बहुतेक. मग आई मी घरी घरी आले आणि मग बघ बघते तर काय, पोरगी माझी आंघोळ करून नाश्ता करायला बसली, ब नाश्त्याची वाट बघत बसली. आणि मग मस्त मी एवढी थकून आलेले गार्डनमधून, मग काय करणार, पोरीसाठी पटकन जाऊन आंघोळ करून आले. आणि दोन्ही गाऊन सेम झाले, तो का निळा आहे ना हा हिरवा आहे. तर व्लॉगमध्ये काय माहिती दो दोन्ही सेम दिसतात, तर जाऊन द्या त्याला इग्नोर करून बघा. मस्त असा पीठ आटा गूंद रही हूँ मैं, असं पीठ मळत होते, कारण की पोरगी भूक भूक काय म्हणतात तिला भूक लागली. आणि कुकर लावला होता आणि भाजीला आज काहीच नाही होतं माहिती का. कधी होतं ना असं मार्केटला जाणं नाही होत. आणि आहोचं बिझी स्टूर काय म्हणतात स्टेडू, जाऊन द्या, खूप कामात आहे ते, आपल्याला इंग्लिश नाही जमत. आणि मग असा मस्त थोडंसं ग पीठ ग कुकर होऊसपर्यंत म्हटलं चला गरम पाणी पिते रोज मी सकाळी. म्हटलं थोडंसं चक्कर मारावं न्यूजपेपरला. मग अशी मस्त इकडं न्यूजपेपर वाचत होते. आणि आजच्या पेपरमध्ये होते की नवरदेव नाही का लग्नाला जात होता आणि त्याला घोड्यावरच अटॅक आला. काय काय व्हायला लागले माहिती आहे का, हे काय पण आजकालचं काहीही व्हायला लागले बाबा. बघा घोड्यावरच अटॅक आला, ते वाचली न्यूज. आणि मग इकडं बघा लसण किती मोठे मोठे, असं वाटतो कांदाच आहे. आणि दोन तीन पाकळ्या जरी काढल्या तर मस्त असं भारी वाटतं माहिती आहे का. ते छोटे छोटे खोलायला खूप नखं दुखतात. आणि इकडं माझं थोडंसं मला प्रॉब्लेम होता म्हणून माझ्या पोरीने बघा कशी मस्त अशी पूजा केली. आज आहे सोमवार. आणि तिकडं माझी छोट मोठी मुलगी पूजा, आणि हे बघा आता उठले झोपेतून. आणि मग इकडं मी कालवणला काय नाही होतं म्हणून फक्त मुगाची डाळ केलेली. कोण खाते का नाही काय माहिती नाही, पण मी केली. आणि असं मस्त असं कालवण झालेलं वरण तुरत मुगाचं, हिरव्या मुगाचं वरण केलं होतं. रात्रीची थोडी बिर्याणी होती, मोठ्या मुलीने खाल्ली, तिला भूक कंट्रोल नाही होत होती. मग इकडं कणिक मळलेलं होतं. मग मस्त असं नाही का मी इकडं हे बघा माझ्यासाठी मी रोज ते पिते, ते बनवून ठेवलं. आणि मग असं मस्त काकडी बीट वगैरे आहे त्यात. आणि मग लगेच अशा मस्त चपात्या करायला घेतल्या गरमागरम.
आहो पण उठले होते. मग इकडं बघा, मी दही जमवते घरीच. थोडं पण दूध उरू द्या, मी तेवढ्याचंच दही लावते आणि फ्रेश फ्रेश दही देते आहोंना रोज. आता गरमी आहे ना, त्याच्यामुळे थंड थंड असं दही रोज घरी देते. आहो गेले नाश्ता करून की लगेच छोट्या कन्येला पण इधर मैंने खाना दिया. कसं बसले बघा जेवायला. तिला दिलं जेवायला ॲपल, एक चपाती, भाजी खाती की नाही, पण खाल्लं तिने. हे माझं छोटं क्युटी पाय काही खातं. मग तिला तयार केलं मस्त असं आणि तिकडं टी व्ही बघत बघत मॅडमचं तयार चालू होतं. आणि माई एवढी थकते ना काय सांगू, सकाळपासून पाच मिनटं पण रेस्ट नाही आणि सॉक्सच नाही भेटत. तर बघा, सगळे कपाटातले हाय तेवढे सॉक्स काढून इकडे फेकले आणि फायनली भेटले. सगळे काढला ना पसारा तेव्हाच भेटतात. मग सगळ्यांचं आवरून शेवटी.